नमस्कार मंडळी, आजपासून मी एक डेली ब्लॉग टाकायला चालू केलेला आहे. तुमच्याही घरामधलं ज्या पद्धतीचं डेली किचन असतं, आपण दररोज काय करतो ते मी या ब्लॉगमध्ये टाकणार आहे. आपल्या दैनंदिन घरामध्ये जे काही पदार्थ बनलेले असतात ते मी टाकायचा इथं तुम्हाला छोटासा प्रयत्न करते. दररोज आपल्या घरामध्ये नवनवीन बरेचसे कार्यक्रम होतात, आपण कुठे फिरायला जातो, आपल्या घरामध्ये जे काही होतं ते सगळं मी इथं शेअर करणार आहे. आपण दररोज डेली ब्लॉगमध्ये ज्या भाज्या बनवतो, जो स्वयंपाक करतो ते साध्या सोप्या पद्धतीने मी इथं टाकणार आहे. आपला साध्या सोप्या किचनचा साधा सोपा व्हिडिओ मी या ब्लॉगच्या माध्यमातून टाकणार आहे. आता सहजच एक सुंदर अशी आपण चपाती बनवतो आणि मी सुद्धा इथं चपाती बनवली, तुम्ही सुद्धा चपाती बनवता, मी सुद्धा चपाती बनवली. साधा छोटासा व्हिडिओ टाकला आहे, पण या चपाती बनवत असताना आपली कधी चपाती मऊ होते, कधी कडक होते, कधी त्याला छान पदर सुटत नाहीत, कधी छान पदर सुटतात. खुसखुशीत चपाती झाली पाहिजे, ती दिसली सुद्धा चांगली पाहिजे. आणि म्हणून काय करायला हवं, चपातीचं पीठ मळत असताना त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि चपाती हलक्या हाताने ज्यावेळेला आपण पीठ मळतो आणि एक बाजूला काढून ठेवायचं. अगदीच त्याला जास्त मळायचं नाही सुरुवातीला, तसंच ठेवायचं आणि अर्ध्या तासाने चपाती करायला घ्यायची. बघा किती सुंदर चपाती झाली, बघितल्या बघितल्याच खावीशी वाटते, खूप सुंदर. आणि चपातीचं सुद्धा आपल्या लहान बाळासारखं लाड केला तर चपाती खूप छान फुगते. तुम्हाला काय वाटतंय? अशाच गमती जमती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये अशा बऱ्याचशा गमती जमती येतात आणि खरं तर माणसानं जन्माला आल्यापासून हसत खेळत जगावं, हेच इथं मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करते. एक छोटासा ब्लॉग मी तुम्हाला डेली इथं शेअर करणार आहे. भाकरी असेल, भाजी असेल, साधे चपाती, जे काही आपण करणार आहोत ते मी इथं सांगणार आहे. माणसाचं आयुष्य किती सोपं असतं ना, पण आपण त्याला किती अवघड करून टाकतो. आणि या सगळ्या आयुष्यामध्ये आपणच आपल्या आयुष्याचं शिल्पकार आपल्याला व्हायचं आहे. म्हटलं तर आयुष्यामध्ये समाधान आहे, नाही म्हटलं तर फार अवघड आहे. आणि हे खरं तर सुख समाधान सगळं मानण्यामध्ये आहे. पण आपण हे सगळं न करता आपल्या आयुष्यामध्ये असे बराबर वर्ष निघून जातात आणि आपण मात्र तिकडे लक्ष देत नाही. आणि मला वाटतं की आपण खरंच माणसानं समाधानी असावं. ही चपाती कशी मस्त अशी फुगायली तसं आपलं आयुष्यसुद्धा असंच असलं पाहिजे, भरभरून आपण राहिलं पाहिजे आणि आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणीवरती आपल्याला मात करता आली पाहिजे. आपण खरं तर आपले सुखदुःख आपण शेअर केले पाहिजे, आपल्या मनातलं आपण इतरांना सांगितलं पाहिजे, तरच आपल्या मनामधल्या भावना रिकाम्या होतात, आपल्याला दडपण येत नाही. आणि मला वाटतं यूट्यूब हे आपलं खरंच माध्यम खूप चांगलं आहे, आपण इथं शेअर करू शकतो आणि जशी मस्त अशी आनंदानं आपण चपाती फुगल्यासारखं सुद्धा जगू शकतो. कुणावरती राग करायचा नाही, कुणावरती रुसवा करायचा नाही, आपल्याला जेवढं वाटतं तेवढं चांगलं करावं. किमान आपण जे बोलत असताना सुद्धा व्यवस्थित बोलावं, जीवन जगत असताना माणसानं आनंदाने राहावं, एवढंच काय ते अनेक ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. असेच नवनवीन ब्लॉग, नवनवीन मी तुम्हाला इथं काही टिप्स वगैरे मी इथं शेअर करणार आहे. आज पहिलाच ब्लॉग आहे आणि मी आज तुम्हाला इथं एक चपाती मस्त चपातीचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केला आहे. आणि चपाती किचन आपण पटकन स्वच्छ केलं पाहिजे. स्वयंपाक झाला तर किचनला सुद्धा भारी वाटलं पाहिजे. आपण मस्त स्वयंपाक केल्यानंतर किचन आवरलं पाहिजे. त्याच्यानंतर मी करते एक तुकड्याचा मिरचू करते आणि तुकड्याचा मिरचू करण्याच्या अगोदर मी दुसरी कढई घाण न करता त्याच्यामध्येच मी डाळीच्या भाजीची फोडणी देणार आहे. साधी सोपी रेसिपी फार नाही आहे. त्याच्यामध्ये मी फक्त तेल टाकले 2 पळी, त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे आणि कढीपत्ता छान कुरकुरीत तळला की त्याच्यामध्ये लसूण, खोबरं जे काही तुम्ही वाटण टाकणार आहात, मी फक्त लसूण आणि कोथिंबीर एवढंच बारीक केलं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये बारीक करू शकता. मस्त कढीपत्ता तळला की आपण त्याच्यामध्ये लसूण, खोबरं, कोथिंबीर, आलं जे काही तुम्ही वाटण करणार आहात ते तुम्ही टाकायचं आणि मस्त तळलं की त्याच्यामध्ये मसाला, तुम्ही जो मसाला डेली यूज करता तो तुम्ही टाकला तर चालतो, तो टाका. आणि त्याच्यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतलेली, मी कुकरला डाळ लावलेली नाही आहे आणि मुगाच्या डाळीची छोटीशी मी पातेल्यामध्ये शिजवून त्याचीच मी भाजी करते आणि दुसरं पातेलं घाण न करता मी याच कढईमध्ये फोडणी देते. मला याच कढईमध्ये दुसरी भाजी करायची आहे आणि म्हणून मी वेळही आणि भांडीही पडू नये म्हणून प्रयत्न करते. आणि हे दोन छान असं कडकडीत तळलं की मग त्याच्यामध्ये आपण थोडासा मसाला ॲड करूया आणि मसाला ॲड केला की आपण मग डाळीची फोडणी वरून टाकूया. आवडीनुसार तुमच्या मीठ टाकायचं आहे. साध्या सोप्या पद्धतीने. पूर्वी आपल्या घरामध्ये आपल्या आजीसुद्धा खूप साधी भाजी करायची. आज आपण किती मसाले वापरतो पण भाज्या मात्र काय चांगल्या होत नाहीत. आपण घरगुती मसाला तुम्हाला हवा असेल तर त्याचीही मी व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत जाईन. मी हा घरीच बनवलेला मसाला आहे, अप्रतिम असा मसाला आहे. घरगुती पद्धतीने मी 1 किलोचा मसाला बनवलेला आहे आणि तोच मी यूज करते. घरामध्ये बनवलेले शक्यतो पदार्थ आपण वापरले तर आपल्याला आनंदही मिळतो आणि चवही खूप चांगली लागते. निदान भेसळयुक्त पदार्थापासून आपल्याला बाहेर लांब राहता येतं. म्हणून मी एक छोटासा प्रयत्न करते. त्याच्यामध्ये फार आपल्याला कुठलेही मसाले टाकलेले नाही आहेत, गोडा मसाला नाही आहे, कुठलाही धने जिरे पावडर काहीच नाही आहे. आता मी तुकड्याचा मिरचू करणार आहे. फक्त एक छोटासा कढईमध्ये एक पळीभर तेल मी घालणार आहे. त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या मिरच्यांचे तुकडे केलेले आहेत आणि ते तुकडे मी इथे टाकते. आणि तुकडे टाकल्यानंतर याच्यामध्ये ते हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, शेंगाचं कूट टाकायचं आहे आणि हळद टाका आणि थोडंसं परतून घेऊन पाणी त्याच्यामध्ये टाका आणि झाकून ठेवा. दणदणीत अशी वाफ आली तर तुकड्याचं मिरचू शिळ्या भाकरीबरोबरही खूप सुंदर लागतं, चपातीबरोबरही खूप छान लागतं. सगळ्यात महत्त्वाचं या पावसाच्या वातावरणामध्ये हे खूप भारी लागतं. करून बघा तुम्हाला कसं वाटतं. तोंडाला नक्कीच चव येणार आहे, कारण पावसामध्ये या मस्त निसर्गाच्या वातावरणामध्ये हे हिरवळ मस्त मिरची आपल्याला भारी लागणार आहे आणि हे कधीही एव्हरग्रीन अशी पर्सनॅलिटी म्हणजे मिरची असं म्हणायला काही हरकत नाही, खूप भारी लागतं. आज या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला एवढंच सांगण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही दररोज भाजी काय करता, तुम्ही दररोज तुमच्या घरामध्ये ज्या पद्धतीनं तुमचं रुटीन शेअर करता ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि यानंतर भेटूया उद्याच्या भागामध्ये काय होतं. आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि गुरुपुष्यामृत योगाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा असेच आनंदाचे क्षण येऊ दे, तुमच्याही आयुष्यामध्ये असेच भरभराट येऊ दे असे मी देवाकडे प्रार्थना करते. आणि आज आपला पहिला ब्लॉग सुरुवात करते. असाच सपोर्ट तुम्ही करा आणि माझ्या चॅनलला सहकार्य करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहिल्याबद्दल धन्यवाद.